उपजिल्हा रुग्णालय मूल येथे सात वैद्यकीय अधिकारी यांची मान्यता असून फक्त दोन वैद्यकीय अधिकारी यांचे नियमित पद व दोन कंत्राटी वैद्यकीय अधिकारी याची पदे भरण्यात आलेली असून एकाकडे वैद्यकीय अधीक्षक यांचा प्रभार आलेला आहे. त्यामुळे रुग्णसेवा देण्यास वैद्यकीय अधिकारी याच्या कमतरतेमुळे अडचण निर्माण होत आहे. उर्वरित वैद्यकीय अधिकारी यांची पदे त्वरित भरणेबाबत कार्यवाही करण्यात यावी. उपजिल्हा रुग्णालय मूल येथील स्त्रीरोगतज्ञ तसेच बधिरीकरण तज्ज्ञ यांचे पद रिक्त असल्यामुळे आपत्कालीन प्रसूती शस्त्रक्रिया करण्यात येत नाही. त्याकरिता रुग्णांना chandrapurला संदर्भित करावे लागते. करिता स्त्रीरोगतज्ञ याचे पद भरण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.
तालुक्यातील एकमेव ग्रामीण रुग्णालय असलेल्या ठिकाणी सात डॉक्टरांची मंजुरी आहे. एवढं सुद्धा असून सुद्धा ह्या ओ पी डीमध्ये फक्त एक डॉक्टर असतो. सध्या आज आजाराची साथ चालू आहे, जिकडे तिकडे व्हायरल चालू आहे. एवढं सारं असताना एकच डॉक्टर असतो आणि पेशंटची भडीमार असतो याच्यामध्ये. आणि याशिवाय ॲक्सिडेंटच्या केसेसही असतात. अशा याच्यामध्ये शासनाचा पूर्ण नागरिकांच्या आरोग्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत चाललेलं आहे. माझं मत आहे का आमदार साहेबांना पण निवेदन आहे की आपण नुसते शंभर खाटांचा इमारत वाढवण्यापेक्षा याच्यामध्ये जर आपण आज डॉक्टरांची जर तुम्ही जोड दिली नव्याने किंवा औषधी व जे मेडिसिन आहे याची जर उपलब्ध करून दिली तर आमच्या गोरगरीब बांधवांना एक सोयीस्कर होईल, मदत होईल. कारण का हा जीवनावश्यक वस्तू हा मेडिकल भाग आहे. आज ग्रा-, आपला ग्रामीण भाग आहे, आपला ग्रामीण भागातील जनता कुठं जाणार आहे? तर याच्या आपण सगळ्यांनी याचा आपण विचार केलेला पाहिजे. आणि आम्ही आज या ग्रामीण रुग्णालयात भेट दिलो आणि आमची आमदार साहेबांकडे सुद्धा ह्या पद्धतीची मागणी राहणार आहे. आणि जर अशा पद्धतीची मागणी नाही झाल्यास आम्हा नागरिकांना एक तीव्र आंदोलनसुद्धा उभं करण्यासाठी आम्ही तयार आहोत सगळेजण. हेच माझे.
मी आज दवाखा उपजिल्हा रुग्णालय इथे आलो असता ओ पी डीमध्ये एवढी गर्दी आहे आणि अ, इथल्या अ, व्यवस्थेची एवढी अ, विटंबना होत आहे की एक डॉक्टर पूर्ण ओ पी डी सांभाळत आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे सी एचला वगैरे ही दुसरी अपॉइंटमेंट लवकर डॉक्टराची करून अ, इथे व्यवस्था करावी, कारण पेशंटचं खूप अ, म्हणजे हे होत आहे, गैरसोय होत आहे त्याच्यामुळे. दवाखान्यात
उपरुग्णालयामध्ये पेशंटची गर्दी खूप वाढलेली आहे, परंतु तिथे ओ पी डी सांभाळणारे एकच डॉक्टर आहे आणि एवढ्या गर्दीमध्ये कोणी उपाशी तापाशी येतात, चक्कर येऊन पडेल काय आहे, हैगई चालू आहे, पूर्ण पेशंटची हैगई होत आहे.
कोण? हां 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 कोणाचं?
इथं कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे. हं? शासनाला हे समजत नाही का? शासनाने याच्यावर लक्ष देऊन डॉक्टरांची व्यवस्था करावी, जेणेकरून जनतेला त्याचा परिणाम भोगावा लागणार नाही.
हे आहे तो नाही का वाडके, सचिन वाडके, जिथे मर्डर झाला ना.